हॅलो फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे चहा. चहाची वेळ झाली, म्हटलं चला चहा प्यावं. आणि मग मी चहा बनवला मस्तपैकी आणि गॅस पेटवून मग पा चहा पावडर, साखर टाकत आहे. तर म्हटलं चला स्पेशल आपल्यासाठी चहा बनवा. चहा तर खूपच आवडतो मला, त्यामुळं काही पण असलं तरी चहा पिवाच लागतो. कुणी नाही बनवून दिलं तरी आपण स्वतः बनवायचं. हे बघा, स्पेशल चहा बनवलेला आहे मी. तर या तुम्ही पण प्यायला कधीतरी माझ्या हातचं चहा. आणि मग मी चहासोबत रील पण काढली. म्हटलं चला चहावर आपलं एवढं प्रेम आहे तर ते पण व्यक्त करूया रीलद्वारे. आणि मग मी मस्त रील बनवली आणि इंस्टाग्रामला टाकली. आणि मला आज बनवायची होती सोयाबीनची भाजी. तर मी सोयाबीन मस्तपैकी पाण्यात टाकून उकळून घेतलेले आहेत आणि वेगळीच रेसिपी आज बनवलेली आहे. आणि मी त्यासाठी कान तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकले आणि मसाला काढून घेतलेला आहे. आणि लाल मसाल्यातली आज मी सोयाबीन बनवलेली आहे. मग सोयाबीन तेलामध्ये टाकली, जिरे मोहरी टाकली, मस्तपैकी परतून घेतली आणि मग इतकीच भारी येली मसाले काढले सगळे. आणि मग मी लाल तिखट मसाला टाकला आणि मग नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा बारीक कूट केला आणि टाकला. तर अशा प्रकारे मी आज सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला आवडते का सोयाबीनची भाजी? पहा, मी पण बनवली आहे. तर.